अध्याय सहावा धूम्रलोचन वध. ध्यान. ओम नागाधीश्वरी बैसली फणिमणी दीप्तानळे शोभली, देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रये रेखिली, माला कुंभकपाल अंबुजकरा चंद्रार्ध डोई दिसे, सर्वज्ञेश्वर भैरवांकणी अशी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिर्वाच. देवीचे ऐकून ऐसे दूत विद्रोह तो करी, दैत्यराजास विस्तारे कळवी वृत्त झाले. ऐकून दूतवचना सक्रोध दैत्यराज तो धूम्रलोचन दैत्याच्या सेनापतीशी बोलत, त्या धूम्रलोचना जावे आणावे ओढून तिला, धरुणी केस दृष्टीचे बलात्कारे करुणी तिच्या संरक्षणासाठी यक्षगंधर्व हो कुणी अवश्य तक्षणी त्यांना वधाविता महाशुरा. ऋषिर्वाच. आज्ञा किंत असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन 60,000 दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी, शुंभ निशुंभाचे पाशी म्हणे गरजून चालतू, न माणिशी या वचना तरी ओढून केस मी बलपूर्वक क्रोधाने नेन बोलला असे. देवाच. दैत्येश्वर तुझ्या पाठी सेना बल तुझ्या करी, मज ओढून नेतांनी करीन का नारी कायमी. ऋषिर्वाच. ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन, हुंकार मात्रे अंबीच्या तक्षणी भस्म झाला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी, बाणशक्ती परशुचा थोर वर्षाव चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवून या गरजून सैनिका माझी पडला कोजून त्वरे, डाडा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यामध्ये गाळ करून टाकी महादैत्यासी सिंह तो नकाने फाडले कोणा कोणाचे पडतो चिरी, चपटा मारणी कोणा धडाशी करी वेगळा, पूजा मस्तक तो तोडी दैत्याचे पोट फोडूनी, केसरी पितसे रक्त आयाळ हलवून या अतिक्रुद्ध असा सिंह क्षणादी चौताळला. मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली, धूम्रलोचन तो मेला. सिंहाने दैत्य मारले, सिंहाने सैन्य मारले. दैत्यराज महाक्रोधी शुंभ संतप्त झाला. कापती ओठ दैत्यांचे चंडमुंड माकळ, आज्ञा देत्यास तो तेव्हा एका दैत्य महाबली, धरुणी केस ओढा ती आणा देवी इथे त्वरे, नाव जुळे तरी एका हे शस्त्राचं घावही करा. आसुरी आपली विद्या टाकून देवीचे वरी, वदावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधून सत्वर, ओढून त्यांना आणा दृष्ट श्री वदता बरी. ओम श्री चतुराचर्यां प्राकृत भाव टीकां श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे षष्ठोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.